श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. आज आहे गुरुवार आणि गुरुप्रतिपदासुद्धा. सर्वांना गुरुप्रतिपदेच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुवारनिमित्त मी तुमच्यासोबत खूप छान असा एका स्वामी भक्ताचा अनुभव शेअर करणार आहे. त्यांच्याच भाषेत हा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. आवडला तर नक्की लाईक करा आणि मला छानशी कमेंटही करा. माझं पासपोर्टचं काम चालू होते आणि त्यात बरेच अडथळे येत होती. एक दिवस संध्याकाळी ऑफिसमधून घरी येत असताना फेसबुकवरती एक पोस्ट नजरेस पडली. ती होती एका स्वामी भक्ताची. त्यात त्यांनी लिहिले होते की एकशे आठ गरजू लोकांना मोफत अक्कलकोट प्रवास, कोणाला काही मदत करायची असेल तर संपर्क साधा. आणि ते वाचून मी विचार केला, ही पुण्य करण्याची छान संधी आहे. म्हणून मी त्यांना फोन केला आणि काही पैसे देऊ इच्छिते अशी इच्छा व्यक्त केली. पण त्यांनी मदत घ्यायला नकार दिला. आणि ते मला अचानकपणे बोलून गेले की मुंबईमधून खूप लोकांची इच्छा आहे मोफत अक्कलकोट दर्शनाची, तुमची क्षमता असेल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता अशी ट्रिप. मला प्रश्न पडला की मला खूप खर्च होईल एकशे आठ लोकांना घेऊन जायचे म्हणजे. मग काय, मी विचार केला एकशे आठ नाही पण एकवीस जणांना तर मी नक्कीच घेऊन जाऊ शकते. एवढं तर स्वामींच्या कृपेने मी नक्कीच कमावते. मग काय, सोडले सगळं स्वामींवर आणि झाले ना सर्व स्वामींच्या मनासारखं. फायनली मी एकवीस बायकांना स्वखर्चाने अक्कलकोटला घेऊन गेले. घेऊन जाणारी मी असली तरी ही सेवा माझ्या हातून घडवून आणणारे माझे गुरु माझे स्वामीच होते. ट्रिप फार सुंदर झाली. पण तेथून आल्यावर मी थोडी दुःखी होते, कारण ट्रिपमध्ये बऱ्याच बायका आपापसात असं बोलत होत्या की आपल्याला घेऊन आली, आता सर्व पुण्य हिलाच मिळणार, आपल्याला काही मिळणार नाही. ते शब्द ऐकून मला फार वाईट वाटले. मी विचार केला किती वाईट विचार करणारे लोक आहे या जगामध्ये आणि स्वतःला कसं स्वामी भक्त म्हणून घेतात हे. पण मी स्वामींना एवढंच बोलली परत आल्यावर की स्वामी, मी तुमची शपथ घेऊन सांगते की मी खूप शुद्ध मनाने सर्वांना घेऊन गेले होते, पण त्यांच्या सर्व मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण कर. संपूर्ण प्रवासात कोणाला काहीही कमी पडू न दिलेली मी परत येताना माझी झोळी रिकामीच राहिल्यासारखी वाटली मला. पण नंतर फक्त एकच विचार केला, पुण्य हे कधीच वाया जात नाही, आज नाही तर उद्या त्याचा हिशोब होतोच. मग स्वामींना एवढंच बोलले, बाबा एवढे पैसे देऊ नकोस की अहंकार चढेल, पण एवढा पैसा नक्की दे की मदत मागणाऱ्याला तुझी ही मुलगी कधीच रिकाम्या हाताने जाऊ देणार नाही.
आणि मनाशी ठाम ठरवले की ह्यापुढे खूप पैसे आले तर एखाद्या आश्रमात दान करायचे, पण मोफत अक्कलकोटला कोणालाच नाही घेऊन जायचे. त्या दरम्यान स्वामींना मी बोलली होती की पासपोर्टचं काम झाले तर तुझी ही लेक पुन्हा दर्शनाला येईल अक्कलकोटला. त्यांच्या कृपेने पासपोर्टचं काम झालंसुद्धा, पण ऑफिसच्या कामामुळे त्यांची ही लेक अक्कलकोटला जाऊ शकत नव्हते. मग काय, स्वामीच स्वतः येऊन ह्या पोरीला भेटले. ते कसे ते ऐका आता. ऑफिस सुटल्यानंतर मी संध्याकाळी ट्रेन पकडली. लेडीज डब्यात एक साठ वर्षावरील स्त्री दरवाजाजवळ उभी होती. ट्रेन फार फास्ट असल्यामुळे मी त्या काकींना बोलले की काकी मागे उभे राहा, कारण त्यांच्या वयानुसार मला ते सेफ वाटत नव्हतं. म्हणून मी त्यांना काळजीपोटी त्यांना बोलले आणि त्यांनी ऐकलंसुद्धा. मग काय, लागल्या माझ्याशी गप्पा मारायला. आणि मग त्या मला सांगू लागल्या, माहेरी जात आहे प्रसाद घेऊन. अक्कलकोट तुळजापूर जाऊन आलो मी आणि माझे मिस्टर. त्या आणि मी एकाच स्टेशनला उतरणार होतो. तेव्हा मनात पटकन विचार आला की काकींकडे अक्कलकोटचा प्रसाद मागू का? मग थोडा इगो, नाही म्हणू शकत नाही. पण माझा हट्ट मध्ये आला. स्वामींना मला प्रसाद द्यायचा असेल तर ते स्वतः काकींना सांगतील, पण मी नाही मागणार. शेवटी आमचं स्टेशन यायला दोन मिनिटं राहिली. मनाची खूप घालमेल चालू होती. आणि मग काकी हळूच काकींनी मला हळूच विचारलं, तुला प्रसाद देऊ का? खाणार तू? असे वाटले स्वामीच बोलत आहे माझ्याशी. आनंद गगनात मावत नव्हता माझा. पण माझा आवाज स्वामींपर्यंत पोहोचला होता. मी प्रसाद खाल्ला आणि आम्ही ट्रेनमधून उतरलो. मग काय काय माहिती, उतरल्यावर मला वाटलं काकींच्या पाया पडाव्या आणि मी पाया पडली, कारण त्यांचे पाय माझ्या स्वामींच्या अक्कलकोटला स्पर्श झाले होते आणि त्यांच्या रूपात मला माझे स्वामी भेटले होते. मनापासून, फक्त मनापासून स्वामींना बोलवा आणि मग बघा ते किती आणि कशा कशा रूपात येऊन तुम्हाला भेटतील ते. तर तुम्हाला हा अनुभव कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.